श्वास भरून घ्या. One two three four. तुम्हाला काही नाही झालं दिवसभरातून तर एवढे ट्वेंटी वन सूर्यनमस्कार करायचे आहेत. तुम्ही प्रॉपर करायचं, याने तुमचे फॅट बर्न होतात, बॉडीला शेप येतो, शरीरातले आजार कमी होतात, शरीर निरोगी राहतं, स्ट्रेंथ वाढते, इम्युनिटी पॉवर वाढते आपली. डेली प्रॅक्टिस करा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. या सूर्यनमस्कारानंतर लगेच तुम्हाला मी सायकलिंग दिलेली आहे. पाठीवरती झोपून घ्या. हात कंपल्सरी हिपच्या खालीच ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचे थाईज कमी झाले पाहिजे, लोअर बेली फॅट कमी झालं पाहिजे. जेवढं तुम्ही स्लोली घ्याल तितकं तुम्हाला बेनिफिट्स मिळतील. प्रॉपर घ्यायचं आहे यामध्ये. येस, एकदम स्लोली घ्यायचं आहे. या सूर्यनमस्कार एकवीस सूर्यनमस्कारानंतर तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता. श्वास भरून घ्या. दोन्ही हात परत हिपच्याच खाली ठेवायचं. हिपच्या खाली हात ठेवल्याने कमरेचे पेन वाढणार नाही, ज्यालाही बॅक पेन आहे त्याने. दोन्ही पाय एकसाथ, alternate change, sorry repeat. One two three four five six seven eight nine ten. आता सेम अपोजिट घ्या, खालून वरती घ्यायचं आहे. यस, श्वास भरा. श्वास भरून झाल्यानंतर तुम्ही सेम अपोजिट घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. मी थोडीशी स्लो काउंटिंग घेतलेली आहे, आणखीन तुम्ही ह्याच्यापेक्षा स्लो करू शकता. श्वास भरून घ्या. त्यानंतर आता दोन्ही पाय एकसाथ करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय सिक्स्टी डिग्रीला ठेवा. बेली फॅटला धक्का मारा. सरळ straight. One two three four five, same opposite आहे यामध्ये. Six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. श्वास भरून घ्या. त्यानंतर दोन्ही पाय सिक्स्टी डिग्रीला ठेवा. रिपीट. बेली फॅटला धक्का मारा. सरळ straight. Counting twenty. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. दोन्ही हातांनी लॉक करा पाय. अपर बॉडीवरती वच उचला. श्वास भरून घ्या. होल्डिंग आहे टेन ते ट्वेंटी काउंटिंग होल्डिंग ठेवा यामध्ये. अशा एक्झरसाईज डेली करा, तुमचे आपोआप बेली फॅट कमी होतं. त्यानंतर तुमचे श बॉडीचे फॅट पण कमी होऊन जातील आणि पट रिझल्ट मात्र तुम्हाला कायमस्वरूपीचा मिळेल. कारण जेवढं तुम्ही स्लोली कराल, सावकाश स्ट्रेचिंग कराल, तेवढं रिझल्ट हंड्रेड पर्सेंट असतं.